हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल.
मोबाईल ने बापा एवढे लागते तिथे चालू आहे का भाई?
आता तुम्ही बघितलंच असेल, माझ्या हातून गुळाचा डब्बा आहे जो पडला. तर तिकडनं माझ्या मिस्टरांना असं वाटलं की हिचा फोनच पडला की काय, म्हणून ते थोडेसे रागाने मला बोलायला लागले की काय गं, काय झालं, नसतं फोन फोन फोन. अरे मी ब्लॉगर आहे तर मला फोनचं काम लागतंच, एडिटिंग करावं लागतं म्हणून सारखं हातात घ्यावं लागतो, शूट करावं लागतं म्हणून हातात घ्यावं लागतं. पण त्यांना कोणच सांगेल, कारण ते ब्लॉगर नाही आहेत ना. चला असू द्या. तर बाहेर पाऊस येतोय, तर मी इथे चहा ठेवला आहे माझ्यासाठी गुळाचा, कारण गुळाचा चहा पावसामध्ये एकदम गरम गरम बेस्ट आहे. ये दोनों अभी उठ के खाने लगे बिस्किट. करो बेटा, हाय. हा बेटा, कसं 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 <laughs> मम्मी एक्सरसाइज कशी करते, कशी करते मम्मा एक्सरसाइज? यस. अजून कसं करते? असे पण करते ना मम्मी, असे असे करून दाखव. बिट्टूला पण येते. बिट्टू छान आहे, बिट्टू गुड गर्ल आहे आणि अर्धा बॅड गर्ल आहे. <laughs> Bad girl, bad boy. Finish. मला नाही दिलं. नको नको नको, खा. ही घरचीच मटकी आहे जी मी काल मस्त बांधून ठेवली होती, तर त्याला मोड आलेले आहेत. तीच माझ्या नाश्त्याला करत आहे. भाजून घेत आहे तेल मीठ टाकून मस्त एकदम छानसा. आणि एकीकडे चाय पण आपला शिजत आहे. बिट्टू कुठे आपली? बिट्टू ग. कोणी आंघोळ करून दिली आज बिट्टूची? अरे दादा, कोणी केली आंघोळ? कसं करायचं, कसं करायचं? तू पण कर. कसं कसं? अंधार.
तू घाबरली ना? तू घाबरली ना शेंबडी?
त्यानंतर मिनून भरला आपला टिफिन, केली तयारी, घातली वर्दी आणि निघाली बिट्टूला बाय बाय करून तिच्या ड्युटीला. आणि आम्ही तीन बंदर वेगवेगळ्या कलरचे कपडे घालून चाललो आहे बाहेर. बर्थडे आहे आमच्या रिलेटिव्हमध्येच, आमचे ते गावचेच आहेत आणि ते इथे राहायला असतात, तर त्यांच्या मुलाचा बर्थडे आहे. बर्थडे आहे तर गिफ्ट बाई घेणंही बनत आहे. तर मी घेतलं गिफ्ट. माझ्या घराच्या जवळपासच आहे त्यांचं घर, तर मी तिथे गेली. मी तिथे 1:30ला गेली आणि प्रोग्राम जो आहे तो 3:30ला सुरू झाला आहे. छानसं डेकोरेशन असं होतं केलेलं. तर इथे मी काही फारसा मेकअप केलेला नव्हता, फक्त लिपस्टिक लावली आणि काजळ लावलं आणि फक्त पावडर बस. बर्थडेला अजून थोडाफार वेळ होता, तर मी माझ्या इथे टचअप थोडासा करून घेतला. <laughs> टचअपमध्ये ते केस वगैरे माझे निघाले होते, छोटे छोटे केस जे आहेत साईडला खूप निघतात, तर त्यांना सेट करून घेतलं आणि जे माझ्या समोरच्या लटा आहेत त्या पण नीट करून घेतल्या. तर चला, अर्धा पाऊण तास इथे थांबल्यानंतर बर्थडे सेलिब्रेट होत आहे. इथे होत आहे केक कटिंग. तर सर्व मुलं तिथे बसलेले आहेत, त्यामुळे कोणाचा बर्थडे आहे काही दिसतसुद्धा नाही आहे. आणि आमच्या बाजूलाच तुम्हाला दिसत असेल जेवणाची तयारीसुद्धा झालेली आहे आणि मला खूप भूक लागली आहे, बिट्टूला पण खूप भूक लागली आहे, कारण आम्ही खूप वेळ झालेला आहे आणि 3:30 वाजले म्हटल्यानंतर विचार करा तुम्ही, भूक तर लागलेलीच असेल ना. आम्ही वाट बघत होतो की कधी केक कटिंग जाते आणि कधी आम्ही जेवण करणार. हॅपी बर्थडे डिअर दादा, हॅपी बर्थडे टू you. ते बघ कशी माझी बिट्टू बसून बसून एवढी बोर झालेली होती की तिला झोपसुद्धा आलेली होती, भूक पण लागली होती आणि नुसता आळसवर आळस आळसवर आळस देत होती आणि आम्हाला सुद्धा आळस आणत होती आणि बाजूच्या ताई बसलेल्या होत्या त्यांनासुद्धा आळस आणत होती. दोन्ही मुलं माझ्यासोबत होते. पटकन मी गिफ्ट दिलं आणि जेवण केलं आणि निघून आली घरी. आणि पायी पायीच मी तिथून निघून आली, कारण की तिथून त्यांचं घर आमच्या जवळपासच असल्यामुळे मी पायी पायी आरामशीर आली. तर मस्त बाहेर पाऊस येतोय, पावसात थोडं भिजलो पण आम्ही. तिथून आले, त्यांचं अंतर थोडंफारच होतं, तर मी पायी पायी आली मुलांना घेऊन. जेवण केलं आणि निघाली. त्यांना गिफ्ट वगैरे दिलं, त्याचं शूट काही केलं नाही. आता घरी आली, माझ्या बिट्टूला पण जेवायचं, कारण बिट्टू तिथे जेवली नाही. तिने फक्त तिथे थोडंसं ते हेच खाल्लं, चिप्स वगैरे. हे बघा, फ्रॉक काढून आल्याच बरोबर गेटमध्ये पाय टाकला आणि फ्रॉक काढून फेकून दिला, कारण तो अजिबात आवडत नाही. बाहेर चालली होती मम्मी म्हणून चला ठीक आहे, पण तसं नाही जमत आम्हाला. आता रडत होती खूप, बलून घेतला, बलून फुलवत बसली. आता मी पण चेंज करते आणि तिला जेवण भरवते. आणि हा आला आहे आणि त्याचा लागला आहे याला अभ्यासाला. आता त्याचा एवढा लोड वाढला आहे, नुसता अभ्यास अभ्यासमध्ये असतो. जेवढं बुक्स आणले तर बुक्सचं थोडंफार लिहायचे राहिलं होतं, कारण की बुक्स त्यांना लवकर मिळाले नाही स्कूलमधले. तर आता बुक्स मिळाले तर पूर्ण कंप्लीट करत आहे, जे 15 दिवसाचं त्या दुसऱ्या रफ बुकमध्ये लिहिलेलं आहे. तर चला, मी पण तिला जरा जेवण भरवते. भेटूया थोड्या वेळानंतर. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. चेंज केलं आहे, बिट्टूचं जेवण भरलं आहे आणि मी जरा इथे एडिटिंग करते. तर इथे बिट्टू काही मला काहीच करू देत नाही. तिथे आर्यन अभ्यास करतो, त्या अभ्यास तिथे त्याला जाते, त्याला त्रास देते, त्याला त्रास झाला की मग माझ्याकडे येते, मला त्रास देते, माझ्या पायावर माझ्या चेहऱ्यावर लात मारू दे. एडिटिंग पण सुखाने करू देत नाही. 15 मिनिटाची एडिटिंग मला 1 तास लावला या मुलीने. 1 तास जास्त झाला. मी 5ला बसले, 6:10 झाले. काय डान्स कर मग, उभी राहा, स्टँडअप. अभ्यास करते.
ला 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 ला
तुम्ही 2 मिनिटं मला शांत बसू देऊ नका.
आई माझी कमर.
गंदी बच्ची. मुलीने माझ्या डोक्यावर जे किडे वर आणलेत माहिती आहे, मगापासून कशीच्या कशीच करते. मला डोळे मला काय मारते, त्याला काय मारते. आ गेली पण आली आली. आरू, तू असला ना आरू की ती तुला जास्तच त्रास देते माहिती आहे का? आणि तू जेव्हा नसतो ना घरी तेव्हा ही एकटीच इथे रूममध्ये बसलेली असते हॉलमध्ये आणि काही ना काही करत राहते. आता बघ, पडेल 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 हळू. तर मी ते चेहऱ्याला थोडंसं बांधून घेतलं, कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळे वातावरण पूर्ण थंड झालं आहे आणि मला त्रास होतो, तर मी पहिलाच बांधून ठेवलं. आम्ही दोघे जातो आहे मार्केटमध्ये बाजार घ्यायला. बाजार घेतला आणि निघालो तसंच. बाजार घ्यायचा शूट केला नाही.